दिवाळीची रात्र होती. घरच्या ड्रॉइंग रूममध्ये मेणबत्त्या नुकत्याच पेटवल्या गेल्या होत्या. सोन्या चांदीच्या लडी लावलेल्या होत्या. सगळेजण वरवरून कृतज्ञ असल्याचं नाटक करत होते. तेवढ्यात माझे बाबा खुर्चीतून असे उठले, जणू काही प्रवचन देणारे पंडितच असावेत. आपण फॅमिली बिझनेस विकत आहोत, बाबांनी सांगितलं, आणि तुला त्यात काहीच मिळणार नाही. माझा भाऊ कबीर खरोखर टाळी वाजवू लागला, जणू त्याला लॉटरीच लागली होती. माझी बहीण रिया लगेच फोन उचलून बसली, जणू हे सगळं तिच्या फॉलोअर्ससाठी प्रीमियम कंटेंट होतं. मी मात्र हलले नाही. मी फक्त माझा नॅपकिन नीट करून मांडीवर ठेवला आणि अगदी शांत आवाजात विचारलं, बरं बाबा, खरेदीदार कोण आहे? बाबांच्या चेहऱ्यावरचं हसू अजूनच रुंद झालं. त्यांना पूर्ण खात्री होती की सगळी सत्ता अजूनही त्यांच्या हातात आहे. त्यांना फक्त हे माहीत नव्हतं की त्याच क्षणी ते सगळं आधीच हरले होते. फक्त त्यांना त्याची खबर नव्हती. माझं नाव मीरा देशमुख आहे. माझ्या आयुष्यातील बहुतांश काळ मी माझ्याच घरात एक सावली होते. देशमुख कुटुंबाला स्वतःच्या महानतेच्या कथा सांगायला फार आवडायचं. तुम्ही कधी आमच्या पुण्यातल्या पाच बेडरूमच्या किल्ल्यासारख्या घरात आलात असते, नीट कापलेला लॉन, एक स्विमिंग पूल ज्यात कोणीच कधी पोहत नसे, तर तुम्हाला भिंतींवर सर्वत्र माझ्या भावंडांचे फोटो दिसले असते. कबीर प्रत्येक फोटोत असा पोज देत असे जणू त्याने जग जिंकलं आहे. प्रत्यक्षात त्याने आयुष्यात काहीच विशेष साध्य केलेलं नव्हतं. रिया प्रत्येक दुसऱ्या फ्रेममध्ये एखाद्या डान्स रीलची झलक दाखवत असे, ज्यासाठी तिने फारशी मेहनतही घेतलेली नसे. सीढ्यांजवळ कुठेतरी एखाद्या उंच माणसाच्या मागे अर्धवट लपलेली मी. फोटोमध्ये जागा उरली तर मी दिसायची, नाही तर कापली गेले तरी चालायचं. आमच्या घराचा नियम खूप सोपा होता. जो कमी चमकतो तो लवकर गायब होतो. माझे बाबा विजय देशमुख कुटुंबाची I T कंपनीही तशीच चालवत होते, जशी ते डायनिंग टेबलवर सत्ता गाजवत. मोठा आवाज, प्रचंड आत्मविश्वास, स्वतः नेहमीच बरोबर असतो याची ठाम खात्री. त्यांच्यासाठी वारसा म्हणजे मुलाने बिझनेस सांभाळायचा, मुलींनी फक्त पार्श्वभूमीत दिसायचं. नेहमी हसत, कधीच केंद्रस्थानी नाही. मला इंजिनिअरिंग नंतर टॉपटेक प्रोग्राममध्ये ॲडमिशन मिळालं तेव्हा बाबांनी त्याला फक्त क्यूट म्हटलं. कबीर कॉलेजच्या अर्ध्याहून जास्त क्लास चुकवून झोपत राहिला तर बाबा म्हणायचे, मुलगा थकला असेल, यात खूप पोटेन्शियल आहे. आई सुनीता प्रत्येक वादाच्या कडेला उभी राहत असे. हातात वाईनचा ग्लास, चेहऱ्यावर हलकीशी माफी. तिला लहानपणापासून शिकवलं गेलं होतं की घरातली शांतता सर्वात महत्वाची, त्यासाठी मुलांची इज्जत का होईना पणाला लागली तरी. त्यामुळे बाबा मला कमी लेखायचे तेव्हा आई टेबल खालून माझा हात हलकेच दाबून मला गप्प राहण्याचा इशारा द्यायची. तोंडातून मात्र काहीच बोलायची नाही. तिचं ते मौन मला कोणत्याही ओरडण्यापेक्षा जास्त दुखवायचं. खरा वळणाचा क्षण तेव्हा आला जेव्हा मी बावीस वर्षांची होते. मी महिनोन महिने मेहनत करून कंपनीसाठी एक नवीन सॉफ्टवेअर इंटिग्रेशन डिझाईन केलं होतं, जे कंपनीला खरोखरच गरजेचं होतं. मी प्रेझेंटेशनवर दिवसरात्र काम केलं. प्रत्येक स्लाइड, प्रत्येक ओळ, प्रत्येक डेटा पॉइंट. बोर्डरूममध्ये प्रेझेंटेशन सुरू झालं. दहा मिनिटेही झाली नव्हती तोच बाबा हसले. हे सगळं पुस्तकातली थिअरी आहे, ते मोठ्याने म्हणाले, अशा लोकांसमोर जे त्यांच्यापेक्षा दुप्पट वयाचे होते, स्वतःला दहापट जास्त महत्वाचे समजत होते. संपूर्ण खोली हसली.
माझे पाय अक्षरशः थरथरू लागले. मी तिथेच बसून राहू शकले असते, पण त्या दिवशी मी शांतपणे खोलीबाहेर निघून गेले. दरवाजा बंद करताना मला अचानक खूप स्पष्ट दिसलं. ही कंपनी कधीच माझी होऊ शकत नाही, कारण मला ती कधीच होऊ दिली जाणार नाही. मी पुणे सोडल. कोणतं निरोपाचं जेवण नाही, कोणताही ड्रामा नाही, बाबा मी जातीय असा प्रसंग नाही. फक्त बंगळुरूमधला पीजीमधला एक छोटी खोली, अरुंद बेड, इन्स्टंट नूडल्सच्या रात्री, स्वस्त कॉफी, सत्तर पंचाहत्तर तासांची आठवड्याची मेहनत. जिथे कुणालाही माझं आडनाव माहीत नव्हतं. नाव नसणं मला पहिल्यांदाच स्वातंत्र्यासारखं वाटलं. पहिलं प्रॉडक्ट मी एकटीने बनवलं. दुसरं एका छोट्या फ्रीलान्स टीमसोबत. तिसऱ्या प्रॉडक्टपर्यंत खरे इन्व्हेस्टर्स येऊ लागले. हळूहळू ती कंपनी जी मी शांतपणे विचारपूर्वक प्रत्येक रुपया पुन्हा गुंतवून उभी केली होती अशी झाली की एक दिवस बाबांची जुनी देशमुख टेक्नॉलॉजीज मदतीसाठी तिलाच फोन करणार होती. तरीही दरवर्षी दिवाळीला मी घरी यायचे. घराचं वातावरण कधीच बदललं नाही. बाबा मोठ्या क्लायंट्स हाताळल्याच्या बढाया मारायचे, प्रत्यक्षात स्वतःचा लॅपटॉप नीट सेट करता येत नसे. रिया प्रत्येक कोपऱ्यातून इन्स्टा स्टोरी बनवत आयुष्याला रियालिटी शोसारखं सादर करत असे. बाबा मला क्वचितच पाहायचे. पण यावेळी मी घरात पाऊल टाकताच काहीतरी वेगळं जाणवलं. बाबा वारंवार स्टडीत जात होते. हळू आवाजात फोनवर बोलत होते. कबीरच्या चेहऱ्यावर नेहमीपेक्षा जास्तच माज होता. रियाने फोन खाली ठेवून मला असं पाहिलं जणू तिला एखादं मोठं गुपित माहीत आहे जे मला नाही. मला कदाचित समजून घ्यायला हवं होतं. पण यावेळी माझं स्वतःचं एक राज्य होतं. दुसऱ्या रात्री घराच्या हवेत एक विचित्र धडधड जाणवू लागली. जणू सगळे अशा क्षणाची वाट पाहत होते जो मला मोडेल असं त्यांना वाटत होतं. बाबा वारंवार स्टडीत जात दरवाजा अर्धवट बंद ठेवत, कुणाच्याही पावलांचा आवाज आला की बोलणं थांबवत. कबीर असा वावरत होता जणू सगळी वारसा आधीच त्याच्या हातात आहे. रिया बाबांकडे अशा नजरेने पाहत होती जणू एखादं मूल फटाक्यांच्या सुरुवातीची वाट पाहत असतं. मला खात्री तेव्हा झाली जेव्हा मी किचनकडे जात होते. स्टडी जवळून जाताना दरवाजा किंचित उघडा होता. बाबांचा आवाज स्पष्ट ऐकू येत होता. हो, ऑफर अजून आहे. पन्नास कोटी, बाबा म्हणत होते. दिवाळीनंतर साईन करू. मुलांना यात सामील करणार नाही, त्यांना कळू न देणंच बरं. पन्नास कोटींची गुप्त विक्री. माझ्या हातातली थाळी अधिक घट्ट पकडली गेली. फॅमिली बिझनेस फक्त पैसा नव्हता, तो त्यांचा अहंकार होता. त्यांची ओळख होती. स्वतः बनवलेली गादी होती ज्यावर नेहमीच कबीरला बसवायचं ठरवलं गेलं होतं. आमच्याशी न बोलता ते सगळं विकत होते. ही चूक नव्हती. हा पूर्ण विचारपूर्वक घेतलेला निर्णय होता. मला आयुष्यभर जसं पुसून टाकलं तसंच सगळं पुसून टाकायचं होतं. मी अजून ऐकलं. शिखर होल्डिंग्स, बाबा म्हणाले, खूप उत्सुक आहेत. दिवाळीनंतर लगेच डील क्लोज होईल. शिखर होल्डिंग्स नाव ऐकताच माझ्या आत काहीतरी खोल पाण्यात दगड पडल्यासारखं शांत झालं. ती माझी कंपनी होती, माझं साम्राज्य, माझा मुखवटा. मी कोणतीही प्रतिक्रिया दिली नाही. कुणाला माझी चाहूल लागू नये म्हणून तिथून निघून गेले. किचनमध्ये कमलाताई कोथंबीर चिरत होत्या. हळूच गुणगुणत होत्या. सगळं ठीक आहे ना बाळ? त्यांनी विचारलं. मी हसले. पहिल्यांदाच. सगळं अगदी ठीक आहे, मी म्हणाले.
अजब गोष्ट म्हणजे मी खरंच सत्य बोलत होते. आयुष्यात पहिल्यांदा मला पूर्ण पट मांडलेला दिसत होता. प्रत्येक सोंगटी मी जिथे ठेवली होती तिथेच होती. त्या रात्री ड्रॉइंग रूममध्ये सगळे बसले होते. कबीर सोफ्यावर आडवा पडून एखाद्या मोठ्या डीलची कथा सांगत होता, जी बहुधा त्याच्या ज्युनियरने सांभाळलेली होती. रिया लाईटच्या योग्य कोनात बसून फॉलोअर्सची संख्या मोजत होती. बाबा फायरप्लेसजवळ व्हिस्कीचा ग्लास हातात धरून बसले होते. चेहऱ्यावर तोच जुना माज ज्याला ते नेतृत्व समजत होते. तर नयना, कबीरने ग्लास फिरवत विचारलं, अजूनही तो छोटासा स्टार्टअपवाला काम करत आहेस ना? तुझं ते टेक कन्सल्टिंग वगैरे? मी जवळजवळ हसले, पण फक्त हलक्या आवाजात विचारलं, कंपनीचा तिसऱ्या क्वार्टरचा खर्च नीट मॅनेज झाला ना? त्याचा जबडा थोडासा घट्ट झाला. म्हणजे? त्याने विचारलं. काही नाही, मी हसून म्हणाले. तुम्ही इतके मोठे अकाउंट्स हाताळता, पेमेंट्सही खूप घट्ट असतील म्हणून. त्याचा चेहरा फिकट पडला. कारण त्याला माहीत होतं. मलाही माहीत होतं. मागील तीन वर्षांत जवळपास तीन कोटी रुपये बनावट वेंडरच्या नावाखाली बाहेर गेले होते. बाबांना काहीच कल्पना नव्हती. मला होती. रियाने ताण ओळखला. मी लाईव्ह जाऊ का? तिने विचारलं. लोकांना फॅमिली ड्रामा फार आवडतो. नाही, बाबा गुरगुरले. आज नाही. पण उशीर झाला होता. फ्यूज पेटलेला होता. मी सोफ्यावर मागे टेकले. पाय क्रॉस केले. शांततेला ताणू दिलं, कारण उद्या दिवाळीच्या जेवणावर बाबा त्यांचं मोठं राज्य सांगणार होते. मी माझं. दिवाळीची सकाळ थंड आणि स्वच्छ होती. हलकी उन्हं. मंदिरातून येणाऱ्या शंखाचा आवाज. घरात लग्नासारखी धावपळ. किचनमध्ये भांडी खणखणत होती. कमलादीदी सूचना देत होत्या. तंदूरमधून येणारा गरम वास दरवाजा उघडत बंद होत होता. हे सगळं सहसा मनाला शांत करायचं. आज मात्र छातीवर ओझ्यासारखं वाटत होतं. डायनिंग टेबलवर नावांच्या पाट्या ठेवलेल्या होत्या. नेहमीसारखी उतरंड स्पष्ट होती. टेबलच्या शिरोभागी बाबा, त्यांच्या उजवीकडे कबीर, दुसऱ्या टोकाला आई, शांत सजावटीसारखी. मी कोपऱ्यातल्या खुर्चीवर, जिथून मी सगळ्यांना पाहू शकत होते. कुणी मला लक्ष दिलं नाही तरी चालेल. मला तक्रार नव्हती. कोपऱ्यात बसणारे लोकच पूर्ण खोली सर्वात स्पष्ट पाहतात. बाबांनी फक्त हलक्याशा नजरेने माझ्याकडे पाहिलं, जणू मी वेटर आहे किंवा कुणासोबत आलेली अनोळखी पाहुणी. त्यांच्या समोर ठेवलेल्या फाईलवर माझी नजर पडली. ते सगळे डॉक्युमेंट्स जे प्रत्यक्षात माझ्या लीगल टीमने तयार केले होते. त्यांचा आत्मविश्वास इतका निष्पाप वाटत होता की एका क्षणासाठी मला त्यांच्यावर दया आली. जणू एखादा माणूस स्वतःच त्या साखळ्या चकाकवत आहे ज्या आता त्याच्याच हातात बेड्या बनून अडकणार होत्या. खूप बिझी दिसताय, मी आज थोडीशी छेड काढत म्हणाले, इम्पॉर्टंट बिझनेस असावा. ते उत्तरले, तुला या गोष्टींशी काय घेणं देणं? त्यांचा तो टोमणा मी वाऱ्यासारखा स्वतःवरून जाऊ दिला. आता तो मला दुखावत नव्हता. तो फक्त हेच सिद्ध करत होता की आज जे होणार आहे ते आवश्यक आहे. हळूहळू नातेवाईक येऊ लागले. तेवीस जुने सल्लागारसुद्धा, जे वर्षानुवर्षे पप्पांना विजयजी म्हणत सल्ले देत आले होते. सगळ्यांच्या बोलण्यात तीच जुनी कथा सुरू होती.
विजय देशमुख दूरदृष्टी असलेले व्यावसायिक, कबीर कंपनीचं भविष्य, रिया सोशल मीडियाची शान. मी मात्र तिजीला बहुतेक लोक नावाने सुद्धा नीट ओळखत नव्हते. अदृश्य लोकच बदलाचे सर्वोत्तम शिल्पकार असतात. डिनर सुरू झाला तेव्हा वातावरण थोडंसं औपचारिक वाटत होतं. आईने आग्रह धरला की आधी प्रत्येकाने आपण कशासाठी कृतज्ञ आहोत ते सांगावं. कबीरने एखाद्या मोठ्या क्लायंटबद्दल बोललं. रियाने आपल्या फॉलोअर्सचे आभार मानले. पपांनी त्यांनी उभी केलेली लेगेसी किती मोठी आहे याची स्तुती केली. माझी पाळी आली तेव्हा मी गप्प राहिले. कृतज्ञता मी नंतर मानेन असं मनात ठरवलं. मला वाटलं ताण तेव्हा तुटेल जेव्हा मिठाई टेबलवर येईल. तेवढ्यात पप्पांनी चमच्याने प्लेटवर हलकीशी टपटप केली. त्या आवाजाने खोलीतील सगळ्या गप्पा चिरत थांबवल्या. ते उभे राहिले. खांदे नेहमीसारखीच रुंद, जसे ते शक्ती दाखवत असताना असतात. मी एक निर्णय घेतला आहे, त्यांनी घोषणा केली. असा निर्णय जो आपल्या कुटुंबाच्या नावाचं भविष्य ठरवणार होता. खोलीत हलकीशी कुजबूज झाली. मी देशमुख टेक्नॉलॉजीज विकत आहे, त्यांनी म्हटलं. एकाच वेळी अनेक आवाज उठले. कबीरचा हातातला काटा खाली पडला. रियाचा फोन आपोआप वर गेला, जणू काही रिफ्लेक्स. काय? कुणाला? कबीर जवळजवळ ओरडला. पपांनी हनुवटी उंचावत गर्वाने भरलेल्या आवाजात सांगितलं, शिखर होल्डिंग्स नावाच्या कंपनीसोबत पन्नास कोटींची डील आहे. तुमच्यापैकी कुणालाही काहीच हिस्सा मिळणार नाही. तुम्ही तुमचा मार्ग स्वतः तयार कराल. रियाचं तोंड उघडच राहिलं. कबीरचा चेहरा लालबुंद झाला. आई आपल्या प्लेटकडे अशा नजरेने पाहू लागली जणू त्यातच लपून नाहीशी होणार आहे. शेवटी सगळ्यांची नजर माझ्यावर येऊन थांबली, कारण मी हसत होते. उद्या सकाळी. त्यांना वाटत होतं की ते त्यांनी तयार केलेल्या जगातून मुक्त होणार आहेत. त्यांना माहीत नव्हतं की ते ते जग माझ्या हातात सोपवणार आहेत. खोली एकदम शांत झाली नाही, शांतता लाटांमध्ये आली. आधी दाबलेला श्वास, मग कबीरची खुर्ची घासटण्याचा आवाज, मग एखाद्या सल्लागाराचा खोकला. पप्पांनी हा धक्का नेहमीप्रमाणे लोक इम्प्रेस झाल्यासारखा समजला. ही डील आपल्या नावाला सुरक्षित ठेवेल, ते म्हणाले. शिखर होल्डिंग्स प्रीमियम देत आहे. पन्नास कोटी उद्या सकाळी फायनल. रियाचा आवाज थरथरला. आमच्यासाठी काहीच नाही? कोणताही ट्रस्ट नाही डॅड? माझं पूर्ण ब्रँड तर देशमुख नावावर उभं आहे. तू ॲडजस्ट करशील, पप्पांनी तिचं बोलणं तोडत म्हटलं. आता तुला स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकावं लागेल. कबीरने टेबलावर हात आपटला. तुम्ही वेडे झालात. मी माझं संपूर्ण आयुष्य त्या कंपनीला दिलं आहे. तुम्ही असं सहज विकू शकत नाही. मी मनात हळूच विचार केला, तू दिलं आहेस, पण आवाज उंच केला नाही. पपांचा चेहरा कठोर झाला. आपली जीभ सांभाळ कबीर. ही कंपनी मी उभी केली आहे, तू नाहीस. तेव्हा पहिल्यांदाच मला कबीरच्या डोळ्यांत भीतीची एक पातळ रेषा दिसली. त्याला कळून चुकलं होतं की तोही त्यांच्या नजरेत फक्त एक मोहरा आहे. मी नॅपकिन मोडत होते. मोडत मोडत तो सरळ केला. ॲड्रेनालिन माझ्या छातीत जोरात धावत होतं, पण चेहरा शांत होता. शेवटी पप्पांनी माझ्याकडे पाहिलं. नयना त्यांनी तीच जुनी गोड वाटणारी पण लहान ठरवणारी आवाजछटा वापरून म्हटलं, तू समजदार आहेस.
तुला माहीत आहे की हा बिझनेस कधीच तुझ्याशी जुळला नाही. तू तर तुझी छोटी छोटी वेस्ट कोस्टवरची स्वतःच हसत स्टार्टअपवाली कामं निवडलीस. तू ठीक राहशील. त्या छोट्या वेस्ट कोस्ट प्रोजेक्ट्सवरच्या टोमण्यावर मी दुसऱ्या वेळी कोसळले असते. आज नाही. मी त्यांच्या डोळ्यात पाहत शांतपणे म्हणाले, फक्त एक प्रश्न आहे पप्पा. त्यांना वाटलं आता मला बोलण्याची संधी देतायत, त्यांच्या मोठेपणाचं तेच पुरावं. त्यांनी परवानगी दिली. खरेदीदार कोण आहे? मी पुन्हा विचारलं. यावेळी इतकी शांतता होती की माझाच आवाज मला विचित्र वाटला. त्यांची स्मितहास्य आणखी गडद झाली. खूप नामांकित फर्म आहे, ते म्हणाले. शिखर होल्डिंग्स. मी उभी केलेली व्हॅल्यू ही लोक समजून घेतात. पन्नास कोटी खूप मोठी ऑफर आहे. मी एक खोल श्वास सोडला. त्या श्वासात अर्धी हसू होती, अर्धा दिलासा होता. हाच तो क्षण होता ज्यासाठी मी दहा वर्षे काम केले होते. दहा वर्षांच्या झोप न मिळालेल्या रात्री, स्वस्त कॉफी, पडलेली मॅगीची पाकिटे, कोडचे ढीग, प्रत्येक पेमेंट परत बिझनेसमध्ये घालणे, योग्य इन्व्हेस्टर्स निवडणे, योग्य कंपन्या विकत घेणे. दहा वर्षे स्वतःच्या घरात अदृश्य राहिल्यानंतर बाहेरच्या जगात स्वतःला उभे करणे खूप इंटरेस्टिंग होते. मी हळूच म्हणाले, कारण शिखर होल्डिंग्स म्हणजे मीच आहे. यावेळी खऱ्या अर्थाने शांतता पसरली. खोलीतील हवासुद्धा जड झाली. रिया फोन हातात धरूनच राहिली. रेकॉर्ड करायचे आहे हेच जणू विसरली. पप्पांनी डोळे मिचकावले. आधी त्यांना वाटले की मी एखादा चुकीचा विनोद केला आहे. काय? ते म्हणाले. शिखर होल्डिंग्स म्हणजे मी. मी पुन्हा सांगितले. फाउंडर, मेजॉरिटी स्टेक होल्डर, तोच माणूस ज्याच्या सिग्नेचरने उद्या तुमच्या कंपनीचा कॉन्ट्रॅक्ट फायनल होणार आहे. त्यांच्या चेहऱ्यावर आधी गोंधळ, नंतर धक्का, त्यानंतर राग. ही बकवास आहे, ते म्हणाले. शिखर होल्डिंग्स कोणीतरी ईशा कुलकर्णी नावावर रजिस्टर आहे. Take investor I Kulkarni. मी शांतपणे दुरुस्ती केली, ईशा कुलकर्णी नाही, I Kulkarni. I म्हणजे डी म्हणून वाचू शकता. डी म्हणजे नयना देशमुख. ते फक्त लीगल स्ट्रक्चर होते पप्पा. मी माझ्या क्लचमधून एक कार्ड काढले. मॅट ब्लॅक, साधे, स्वच्छ अक्षरात छापलेले व्हिजिटिंग कार्ड. ते थरथरत्या हातांनी ते उचलून धरत राहिले. हे सगळे खरे आहे, मी म्हणाले. पुणे सोडल्यानंतर मी फेल झाले नव्हते. मी कंपनी उभी केली होती, ती वाढवली होती, इतर कंपन्या विकत घेतल्या होत्या, एंटरप्राइज टेकमध्ये गेले होते. तुमच्या कंपनीचा प्रत्येक क्वार्टर रिपोर्ट मी वाचला, प्रत्येक कमजोरी ओळखली. शिखरला तिथे उभे केले जिथून देशमुख टेकला सर्वात चांगल्या प्रकारे वाचवता येईल, ताब्यात घेता येईल. पपांच्या एका सल्लागाराने मुद्दाम घसा साफ केला. दुसरा मला अशा नजरेने पाहत होता जणू मी न्यूटनचा नियम बदलून टाकला आहे. कबीर अचानक उभा राहिला. तू आम्हाला फसवलेस, स्वतःच्या कुटुंबाविरुद्ध प्लॅनिंग केलीस. मी त्याच्याकडे पाहिले. आवाज न चढवता बोलले, मी जे काही शिकले ते सगळे पब्लिक डेटामधून शिकले. Market reports, vendor lists, client history, competitor performance. मी थोड थांबले.
तुझ्या खर्च करण्याच्या सवयीसुद्धा. त्याच्या चेहऱ्याचा रंग उडून गेला. पप्पांनी धक्क्याने विचारले, कोणत्या सवयी? आता मुद्दा पूर्णच करते, मी म्हणाले. गेल्या तीन वर्षांत कबीरने फर्जी वेंडरच्या नावावर पेमेंट्स पास केली आहेत. जवळपास तीन कोटी रुपये वेगवेगळ्या अकाउंट्समध्ये ऑफशोर बनावट. सगळ्या नावांचा रेकॉर्ड आहे. I P logs सुद्धा, सगळे तुमच्या केबिनमधील मशीनवरून. कमलाताई दारात ट्रे पकडून थांबल्या. त्यांनाही जणू विश्वास बसत नव्हता. आईचे हात तोंडाकडे गेले. रिया हळू आवाजात पुटपुटली, हे देवा, हे सगळे खोटे आहे. कबीर ओरडला, तू सगळे बनवत आहेस. माझ्याकडे पूर्ण डेटा आहे, मी मध्येच म्हणाले. Time stamps, account number, email trail, सगळे. हवे असल्यास आत्ताच प्रोजेक्टरवर दाखवू शकते. कबीरचा जबडा इतका घट्ट झाला की दातांची खडखड सुद्धा ऐकू आली. पप्पा हळूहळू खुर्चीवर परत बसले. माझ्या स्वतःच्या मुलाने, ते पुटपुटले. तुमच्या कंपनीतून चोरी? मी सौम्यपणे विचारले. पप्पा, काल बोर्ड वोटिंग झाली आहे. कायदेशीरदृष्ट्या आता देशमुख टेक्नॉलॉजीजचा मेजॉरिटी ओनर शिखर होल्डिंग्ज आहे. शिखर म्हणजे मीच आहे. त्यामुळे चोरी माझ्या कंपनीतून झाली. त्यांच्या डोळ्यांत काचेसारखी पोकळी आली. वर्षानुवर्षांची ताकद हळूहळू त्यांच्या चेहऱ्यावरून उतरताना मी पाहिली. हे फक्त बदला आहे, त्यांनी कुजबुजत म्हटले. बदला असता, मी खूप हळू आवाजात बोलले, तर दहा वर्षांपूर्वीच सगळ्यांसमोर तुम्हाला पाडले असते. ही माझी जागा परत घेण्याची गोष्ट आहे. हे बदला नाही, ही परतफेड आहे. खोलीतील प्रत्येक गोष्ट अचानक फार स्पष्ट दिसू लागली, फार धारदार. आईने थरथरत्या आवाजात विचारले, नयन आहे सगळे तू कधीपासून ठरवले होतेस? ज्या दिवशी बोर्डरूममध्ये तुम्ही मला रडत बाहेर जाताना पाहिले होते, मी म्हणाले. त्यानंतर काहीही बोलला नव्हता तो दिवस. ज्या दिवशी पप्पांनी सगळ्यांसमोर माझ्या आयडियाला लहान मुलांसारखा म्हणून उडवून लावले होते. ज्या दिवशी मला कळले की या घराच्या सावलीत राहिले तर कधीच पूर्ण उंचीने उभी राहू शकणार नाही. पप्पांनी गिळताना विचारले, तर आता तू माझ्याकडून सगळे काढून घेणार? मी थोडेसे झुकले, त्यांच्या डोळ्यांत पाहिले. नाही पप्पा, मी तुमच्याकडून काहीही काढून घेत नाही. तुम्ही जे उभे केले आहे ते खरोखर मौल्यवान आहे. आजोबांनी सोडलेला बिझनेस तुम्ही वाढवला, जग पुढे गेले. तुम्ही थांबून पाहणे पसंत केले नाही. मी कंपनीला तिच्या कर्मचाऱ्यांना आपल्या नावाला पडण्यापासून वाचवत आहे. मी तिला उभी ठेवत आहे, पाडत नाही. कबीरने उपरोधाने म्हटले, एकटीच चालवशील कंपनी? बघूया. एकटी नाही, मी उत्तर दिले. पूर्ण एक्झिक्युटिव्ह टीम आहे. ऑपरेशन्स, फायनान्स, इनोव्हेशन सगळ्यासाठी योग्य लोक आहेत. खरोखर मेहनत करायची इच्छा असेल तर कुटुंबासाठी सुद्धा जागा आहे. मेहनतीशिवाय खुर्ची मिळणार नाही. रिया पहिल्यांदा कॅमेऱ्याशिवाय माझ्याकडे पाहत होती. आमच्यासाठी खरंच जागा आहे? तिने संकोचाने विचारले. मी तिच्याकडे सौम्य नजरेने पाहिले. फक्त रिअल नाही, जबाबदारी शिकायची तयारी असेल तर हो. Communication, branding, bot media strategy, तिथे तू खूप चांगले करू शकशील. आधी शिकावे लागेल. ती शांतपणे मान हलवू लागली, जणू पहिल्यांदाच खऱ्या कामाचा अर्थ समजत होता. कबीरची पाळी आपोआप आली. सगळे पैसे परत करावे लागतील? त्याने कडू हसत विचारले.
हो, मी स्पष्टपणे म्हणाले. त्यानंतर पोस्ट सोडावी लागेल. भविष्यात कंपनीत राहायचे असेल तर पुन्हा शिकावे लागेल. काम खालीपासून करावे लागेल. शॉर्टकट बंद. त्याचा चेहरा लाजेच्या कडेला अडकला. राग सुद्धा तिथेच होता. पपांचा आवाज आता जवळजवळ कुजबूज झाला होता. माझी जागा काय? चेअरमन एमेरिटस, मी उत्तर दिले. नाव राहील, सन्मान राहील. सल्लासुद्धा घेतला जाईल. निर्णय तुमच्या हातात नसेल. तुम्ही बीज आहात पप्पा. पुढची पायरी दुसऱ्याला चढायची आहे. त्यांनी डोळे मिटले. राग, गर्व यांच्यामध्ये एक नवी भावना होती. कदाचित दुःख, कदाचित दिलासा. मी शांतता तशीच राहू दिली. त्या खोलीत माझी शांतता पहिल्यांदाच कमजोरी नव्हती, ताकद होती. त्या दिवाळीच्या रात्री शेवटी पप्पांनी मान उचलून माझ्याकडे पाहिले. त्यांच्या डोळ्यांत तेच काहीतरी चमकत होते ज्याची मी वर्षानुवर्षे वाट पाहत होते. परवानगी नव्हे, ओळख. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी सकाळी घर विचित्र शांत होते. रात्रीचे सगळे आवाज, फटाके, सत्य, सगळे जणू धुरासारखे छताला चिकटले होते. खिडक्यांवर दव साचले होते. मी खोलीत बसून मोबाईल पाहिला. शिखर होल्डिंग्सची ऑफिशियल घोषणा लाईव्ह झाली होती. इंडस्ट्री पोर्टल्सवर हेडलाईन होती, शिखर होल्डिंग्सने देशमुख टेक्नॉलॉजीजमध्ये कंट्रोलिंग स्टेक घेतला. नवी एमडी नयना देशमुख. फोनवर मेसेजचा पूर आला. एक्झिक्युटिव्ह टीम, क्लायंट्स, रिपोर्टर्स, जुने कॉलेज फ्रेंड्स. शब्द वेगवेगळे होते, भावना एकच होती. किती मोठे पाऊल. खाली स्टडीचा दरवाजा उघडला, हलकेच बंद झाला. आज ओरडण्याचा आवाज नव्हता. पहिल्यांदाच नियंत्रणाशिवाय श्वास घ्यायला शिकणाऱ्या माणसाचा आवाज होता. कबीर सकाळीच निघून गेला. पायऱ्या उतरताना आरशात स्वतःकडे एक क्षण पाहिले. जणू पहिल्यांदाच तो माणूस दिसत होता. पैसे परत करायला वेळ लागेल हे त्याला माहीत होते. इमेज सुधारायला आणखी जास्त वेळ लागणार होता. शिकण्याची खरी संधी कदाचित पहिल्यांदाच मिळाली होती. रिया मला किचनमध्ये भेटली. काल जे तू म्हणालीस ते खरंच होतं ना? तिने हळू आवाजात विचारले. हो, मी हसत उत्तर दिले. पण काम फॉलोअर्सपासून नाही, जबाबदारीपासून सुरू होईल. ती शिकायला तयार असल्याचे डोळ्यांतून दिसत होते. तिने कालची काजळी पुसली. काळ्या मस्काऱ्याच्या रेषा अजूनही हलक्या दिसत होत्या. मी प्रयत्न करू इच्छिते, ती म्हणाली. तर मग आपण सुरुवात करू, मी उत्तर दिले. आई थोड्या वेळाने आली. आज त्यांच्या आवाजात नेहमीची बनावटी हसू नव्हती. तुला माहीत आहे ना, त्या म्हणाल्या, तुझा बाबा गर्व अनुभवतो आहे. त्याला ते सांगता येत नाही. त्या हलकेच माझा हात धरला. मलाही खूप गर्व वाटतो. मी वर्षानुवर्षे काहीच बोलले नाही. गप्प राहणे म्हणजेच शांतता असे मला वाटत होते. आता इतर मुलींसाठी ती चूक पुन्हा करायची नाही. टेकमध्ये मुलींना आणणाऱ्या एनजीओसोबत काम करायचे आहे. ही कदाचित माझी छोटी भरपाई असेल. मी त्यांच्या हातांवर हात दाबला. कधी कधी माफी शब्दांनी नाही, कामातून दिसते. दुपारपर्यंत पप्पा स्टडीमधून बाहेर आले. हातात फाईल नव्हती, भाषण नव्हते. थोडे वयस्क दिसणारे, थोडे हलके झालेले. तुला अजूनही हवे असेल तर, ते संकोचाने म्हणाले, मी सल्लागार म्हणून राहू शकतो. दुरून का होईना पाहत राहीन. मी लावलेले बीज तुटू नये, तेच योग्य आहे. तुमची जागा आहे. मी नम्रपणे उत्तर दिले. जिथे आधी होतात तिथे नाही, जिथे असायला हवे तिथे. काही महिन्यांनंतर पहिल्यांदाच आम्ही समोरासमोर उभे होतो. मला वाटले आता आम्ही बाप लेकीपेक्षा दोन वेगवेगळ्या पिढ्यांतील प्रोफेशनल्स अधिक आहोत, जवळजवळ समान पातळीवर. सहा महिन्यांनी मी देशमुख शिखर टेक्नॉलॉजीच्या नव्या इमारतीच्या लॉबीमधून गेले. काचेच्या भिंतीतून येणारा प्रकाश, open meeting space, coding room, creative corner. Company आता भूतकाळाला चिकटलेली नव्हती, भविष्याकडे चालत होती. भिंतीवर आजोबा, पप्पा यांचे फोटो आदराने तसेच लावलेले होते. त्यांच्या शेजारी एक नवा फ्रेम जोडला गेला होता, माझा. मिडल चाइल्डसारखा कापलेला नाही, पूर्ण सरळ कॅमेऱ्याकडे पाहणारा. त्या स्त्रीचा फोटो जिने ती खुर्ची सांभाळली, जी तिला कधी दिलीच नव्हती. कबीर आपल्या ग्रॅज्युएशन प्रोग्रॅममधून काही आठवड्यांनी कॉल करायचा. असाइनमेंट्स, इंटर्नशिप्स याबद्दल बोलायचा. रिया आता कंपनीची कम्युनिकेशन लीड बनली होती. तिच्या पोस्टमध्ये आता फिल्टरपेक्षा स्ट्रॅटेजी जास्त दिसत होती. आयटेकमध्ये यायची इच्छा असलेल्या मुलींसाठी वर्कशॉप्स घ्यायची. ते सगळे पाहताना मला नेहमी वाटायचे, प्रत्येक पिढीला स्वतःला पुन्हा लिहिण्याची संधी मिळायला हवी. मी पहिल्यांदाच त्या आयुष्यात उभी होते जे मी वर्षानुवर्षे शांतपणे घडवत होते, कुणाची परवानगी न मागता. तुम्हालाही कधी कमी लेखले गेले असेल ज्यांना तुम्हाला सर्वाधिक समजायला हवे होते अशा लोकांकडून, तर लक्षात ठेवा, तुमची किंमत त्यांच्या शब्दांनी ठरत नाही, तुमच्या कामाने ठरते. ही गोष्ट मनाला कुठेतरी भिडली असेल तर कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्ही कुठून ऐकत आहात? तुमचा अनुभव कसा होता? व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुढची गोष्ट चुकू नये यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.